आत्ताची सर्वात मोठी बातमी, कळवण तालुक्यात अवकाळी पावसाचा फटका. कळवणमधील आभोण्यात आज झालेल्या अवकाळी पावसामुळे आभोणा येथील कांदा व्यापारी यांचे लाखो क्विंटल कांदा भिजून नुकसान. कळवण रस्त्यालगत असलेले पाच ते सहा शेड पूर्णपणे उद्ध्वस्त. यामध्ये मोठी जीवितहानी टळली. तरी उद्या दिनांक अकरा मे रोजी कांदा लिलाव बंद ठेवण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. टी व्ही नाईन वनसाठी रवींद्र आहेर, कळवण, नाशिक.
अरे देवा, काय कांदाचं नुकसान! अरे रे रे, कांदा पुरा डागून वही जाईल आता.
काय नाही होई जाय ट्रॅक्टर, काय नाही होई ट्रॅक्टर.
नांदोरीमध्ये पावसासोबत गार.
बापू एसी वाढावा, एसी वाढावा.
कोणती मजा आली का वारली?
आपण एसी लावतो.
सप्तशृंगीगड गेर बदला, गेर बदला.
एसी वाढावा.
फुल करी द्यायचे ना एसी. आता किती वाढावं?